तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ फार जास्त स्पेशल असणार आहे, कारण मित्रांनो आज आपण एका नवीन एन एफ ओबद्दल माहिती घेणार आहोत. आता हा एन एफ ओ मित्रांनो फार जास्त स्पेशल एन एफ ओ आहे, कारण गेल्या दोन वर्षांमध्ये ज्या सेक्टरने खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्म केलेला आहे ते म्हणजे कोणतं सेक्टर मित्रांनो, रेल सेक्टर. सो मित्रांनो, हा रेल सेक्टरशी बिलॉंग असलेला हा एन एफ ओ आहे, म्हणजे तुमचे जे काही पैसे आहेत ते ह्या एन एफ ओच्या माध्यमातून Railway सेक्टरमध्ये इन्व्हेस्ट केले जातील. सो सध्या मित्रांनो आपले असे बरेचसेच इन्व्हेस्टर्स आहेत जे काय करतायत, Railway सेक्टरमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला इच्छुक आहेत, पण ते इन्व्हेस्टमेंट करू शकत नाही आहेत, कारण त्यांच्याकडे तितकी पुरेशी अमाऊंट नाही आहे. कारण काही Railway स्टॉक्स मित्रांनो नऊशे रुपयाच्या रेंजमध्ये आहेत, काही पाचशे रुपयाच्या रेंजमध्ये आहेत, ओके, काही सातशे रुपयाच्या रेंजमध्ये आहेत. ओके, सो अशा पद्धतीने काय मित्रांनो थोडंसं प्राईजमध्ये फ्लक्च्युएशन खूप जास्त असल्या कारणाने आणि व्हेरिएशन खूप जास्त असल्या कारणाने ते सगळे स्टॉक ह्या ठिकाणी खरेदी करू शकत नाहीत किंवा काही निवडकच स्टॉक्स ते ह्या ठिकाणी खरेदी करू शकतात. पण ह्या एन एफ ओच्या माध्यमातून मित्रांनो तुम्ही सर्व रेल्वेचे स्टॉक्स खरेदी करू शकाल आणि Railway सेक्टरचा मित्रांनो जो काही परफॉर्मन्स या ठिकाणी होणार आहे फ्युचरमध्ये त्याचा लाभ तुम्ही या ठिकाणी उचलू शकणार आहात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फक्त पाचशे रुपयांपासून मित्रांनो रेल्वेचे सगळे स्टॉक तुम्ही ह्या ठिकाणी खरेदी करू शकाल ह्या एन एफ ओच्या माध्यमातून. तर चला जास्त वेळ न दौडता सरळ व्हिडिओची सुरुवात करतो, पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, कारण तुमच्या भावाला तुमच्या सपोर्टची सध्या ह्या ठिकाणी मित्रांनो नितांत गरज आहे. सो चला आता आपण पाहूया की त्या एन एफ ओच्या काय काय डिटेल्स आहेत. सो मित्रांनो बघा, जसं की मी तुम्हाला सांगितलं की हा जो एन एफ ओ आहे तो ह्या ठिकाणी आता सध्या लॉन्च झालेला आहे. खरं तर बरेच दिवस झाले लॉन्च होऊन, पण अजूनसुद्धा आपल्याकडे एक तीस तारखेपर्यंत वेळ आहे ह्या एन एफ ओला अप्लाय करण्याकरिता. आणि ग्रो म्युच्युअल फंडने मित्रांनो ह्या ठिकाणी ही जी काही स्कीम आहे ती लॉन्च केलेली आहे. आता ग्रो म्युच्युअल फंड तुम्हाला माहीतच आहे, बरेचसेच लोक ग्रोचं ॲप्लिकेशन वापरत असतील. सो ह्यांच्या ॲप्लिकेशनवर जाऊन सुद्धा तुम्ही काय करू शकता, ह्या म्युच्युअल फंडसाठी किंवा ह्या एन एफ ओसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. ओके, आता मित्रांनो जी काही स्कीम आहे या स्कीमचं नाव काय आहे, Groww Nifty India Railway P S U index fund. आता मित्रांनो बघा, रेल्वेचे असे बरेचसे स्टॉक्स आहेत जे काय आहेत सरकारी कंपन्यां सरकारच्या अधिग्रहणाखाली येतात, म्हणजे सरकार त्या स्टॉक्सना किंवा त्या कंपनीजना काय करते, कंट्रोल करते. आणि बरेचसेच असे Railway सेक्टरचे स्टॉक्स आहेत ज्यांना सरकार कंट्रोल करत नाही, म्हणजे त्या काय आहेत <coughs> अशा कंपन्या आहेत ज्या Railway सेक्टरशी बिलॉंग करतात, Railway सेक्टरला सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतात, पण सरकारचा त्या कंपन्यांवरती कंट्रोल नाही आहे. सो ही जी काही स्कीम आहे मित्रांनो ती काय करेल, फक्त अशा रेल्वेच्या कंपनीजमध्ये इन्व्हेस्टमेंट करेल ज्यांच्यावर भारत सरकारचं काय मित्रांनो कंट्रोल आहे. ओके, सो ही एक चांगली गोष्ट आहे, कारण मित्रांनो सगळ्या सरकारी कंपनी असल्या कारणाने आपण ह्याच्यावर काय ठेवू शकतो, विश्वास ठेवू शकतो. चला आता हा जो फंड आहे मित्रांनो तो स्कीम टाईप काय ओपन एंडेड आहे. आता ओपन एंडेड म्हणजे काय, तुम्ही कधीही ह्यातून पैसे विड्रॉ करू शकता. आता स्कीमचे दोन टाईप असतात, एक असतं ओपन एंडेड आणि दुसरं असतं मित्रांनो क्लोज एंडेड. आता close ended mutual fund fund म्हणजे काय मित्रांनो, त्यांच्यामध्ये एक लॉक इन पिरियड असतो. आता ई एल एस एस ह्याचं एक उत्तम उदाहरण आहे, म्हणजे जे काही E L S S funds असतात, equity linked saving schemes, okay, त्या ज्या काही असतात मित्रांनो त्यांचा लॉक इन पिरियड मित्रांनो तीन वर्ष असतो. म्हणजे तीन वर्षाच्या अगोदर तुम्ही पैसे त्यातून काढू शकत नाही, कारण त्याच्यामध्ये इन्कम टॅक्स बेनिफिट तुम्हाला मिळतो. सो अशा पद्धतीच्या स्कीम्स असतात. पण ही जी स्कीम आहे ती ओपन एंडेड आहे, तुम्ही कधीही ह्यातून पैसे विड्रॉ करू शकाल, जी मला एक चांगली गोष्ट वाटली. स्कीम कॅटेगरी काय मित्रांनो, इंडेक्स फंड आहे. हे एक तर अत्यंत उत्तम मित्रांनो आहे या ठिकाणी, अत्यंत उत्तम गोष्ट आहे. कारण बघा इंडेक्स फंडचा जो एक्सपेन्स रेशो असतो तो मॅक्सिमम एक पर्सेंट असतो. कारण म्युच्युअल फंडच्या लॉच्या अनुसार किंवा म्युच्युअल फंडच्या कायद्यानुसार मित्रांनो जे इंडेक्स फंड्स आहेत त्यांचा एक्सपेन्स रेशो एक पर्सेंटपेक्षा जास्त असता कामा नये. आता हा झिरो पॉईंट फाय असू शकतो, झिरो पॉईंट सिक्स असू शकतो किंवा मॅक्सिमम एक टक्का असू शकतो. आता म्युच्युअल फंड जे जास्तीत जास्त कमिशन मित्रांनो घेतात ते अडीच टक्के घेतात. ओके, पण ते ॲक्टिव्हली मॅनेज फंडसाठी असतं, इंडेक्स फंडसाठी मॅक्सिमम एक टक्का घेतात. त्यामुळे तुमचा ऑलमोस्ट ह्या ठिकाणी दीड टक्का जो एक्स्ट्रा जातो तो ह्या ठिकाणी वाचणार आहे, ज्याचा बेनिफिट लॉंग टर्ममध्ये तुम्हाला ह्या ठिकाणी मिळेल आणि खूप चांगल्या पद्धतीने कंपाऊंडिंग रिटर्न्स तुम्हाला मिळतील. आता स्कीम मित्रांनो सोळा तारखेला लॉन्च होणार आहे, म्हणजे ऑलरेडी लॉन्च झालेली आहे आणि तीस तारखेपर्यंत तुमच्याकडे वेळ आहे ह्या स्कीमला अप्लाय करण्याकरिता. आता अर्थातच मित्रांनो जरी हा एन एफ ओ निघून गेला, तीस तारीख निघून गेली तरीसुद्धा भिण्याची गरज नाही आहे. ओपन मार्केटमध्ये ज्यावेळेला हा म्युच्युअल फंड येईल त्यावेळेला तिथून तुम्ही तुमच्या एन ए व्हीज काय करू शकता, बाय करू शकता. ओके, चला आता आपण एक्झिट लोडविषयी चर्चा करूया. सो एक्झिट लोड मित्रांनो एक टक्का ही गोष्ट लक्षात घ्या. आता एक्झिट लोड म्हणजे काय असतं मित्रांनो बघा, आता ह्यांनी ह्या ठिकाणी कंडिशन दिलेली आहे, जर तुम्ही तीस दिवसांच्या आत पैसे विड्रॉ करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे समजा आता मी ह्या ठिकाणी पैसे इन्व्हेस्ट केले, आज ह्या ठिकाणी एकोणीस तारीख आहे, एकोणीस तारखेला मी पैसे इन्व्हेस्ट केले आणि पुढच्या महिन्याच्या एकोणीस तारखेच्या अगोदरच मी पैसे काढण्याचा प्रयत्न केला, सो मला एक टक्क्याचा एक्झिट लोड ह्या ठिकाणी द्यावा लागेल. म्हणजे समजा मी शंभर रुपये इन्व्हेस्ट केलेले आहेत तर ह्या ठिकाणी मला काय करावं लागेल, त्यातला एक रुपये ह्या ठिकाणी पेनल्टीच्या स्वरूपात किंवा एक्झिट लोडच्या स्वरूपात मला ह्या ठिकाणी द्यावा लागेल. ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि मिनिमम इन्व्हेस्टमेंट मित्रांनो फक्त आणि फक्त पाचशे रुपये ह्या ठिकाणी असणार आहे. पाचशे रुपयाच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये Railway सेक्टरचे सगळे स्टॉक्स तुम्ही बाय करू शकता आणि सगळ्या स्टॉकची जी काही मोमेंटम आहे त्याचा लाभ तुम्ही ह्या ठिकाणी उचलू शकता. आता आपण थोडीशी पोर्टफोलिओबद्दल चर्चा करूया की ह्या पोर्टफोलिओमध्ये कोणकोणते स्टॉक्स असणार आहेत. सो मित्रांनो बघा, Railway सेक्टरचे जे काही स्टॉक्स आहेत म्हणजे इरकॉन इंटरनॅशनल आहे, I R C T C आहे, I R F C आहे, रेल विकास निगम आहे, र परत रेलटेल कॉर्पोरेशन आहे. ओके, त्यानंतर आणखीनही माझ्या मते काही स्टॉक्स असतील. ओके, येस, राईट्स आहे. ओके, त्याचबरोबर मित्रांनो टेक्समॅको रेल आहे. ओके, हे जे काही मित्रांनो स्टॉक्स आहेत. त्याचबरोबर तितागड Railway सिस्टम्स. ओके, माझ्या मते तितागड रेल सिस्टम्स माझ्या मते मित्रांनो पी एस यू स्टॉक्समध्ये येत नाही may be. Okay, Texmaco rail P S U स्टॉक्समध्ये येतं का नाही ते मला माहीत नाही. ओके, ते थोडंसं मला चेक करावं लागेल. ओके, पण मेजॉरिटी जे स्टॉक्स आहेत मित्रांनो ते काय आहेत, सरकारच्या अंडर कंट्रोलमध्ये येतात. सो हे सगळे स्टॉक्स मित्रांनो तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असणार आहेत. आता विचार करूया मित्रांनो रिस्क फॅक्टरचा. आता रिस्क फॅक्टर मित्रांनो अर्थातच ह्या ठिकाणी काय असणार आहे, हाय असणार आहे. ओके, हाय म्हणण्यापेक्षा एक्स्ट्रीमली हाय असणार आहे, कारण का हा सेक्टरल फंड आहे. ओके, आणि सेक्टरल फंडमध्ये मित्रांनो जी रिस्क असते ती एक्स्ट्रीमली हाय असते, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे व्हॉलॅटिलिटी आणि रिस्क ह्या ठिकाणी भरपूर आहे. कदाचित असंही होऊ शकतं की P S U stocks long टर्मसाठी मित्रांनो दोन दोन तीन तीन वर्ष एका साईडवेज रेंजमध्ये ट्रेड करतात. सो त्या केसमध्ये होऊ शकतं मित्रांनो की तुम्हाला रिटर्न्स पाहायला मिळणार नाहीत. मे बी चार पाच वर्षानंतर सुद्धा किंवा चार पाच वर्ष इतकी नाही लागणार सोडा, एक मॅक्सिमम दोन तीन वर्ष लागतील तुम्हाला एक चांगले रिटर्न्स मिळण्यासाठी. सो ही गोष्ट लक्षात ठेवूनच ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा. ही गोष्ट महत्त्वाची आहे फार जास्त, कारण सेक्टर फंडमध्ये रिस्क जास्त असते. हे तुम्ही कुठेही जाऊन सर्च करू शकता. सो मित्रांनो, ह्यांचं ॲलोकेशन काय असणार आहे, ॲलोकेशनबद्दल ह्या ठिकाणी आपण चर्चा करणार नाही, कारण ॲलोकेशनचा डेटा ह्यांनी दिलेला नाही आहे. म्हणजे कोणत्या स्टॉक्समध्ये किती पैसे टाकणार आहेत हे ह्यांनी काही ह्या ठिकाणी सांगितलेलं नाही किंवा ते रिव्हील केलेलं नाही आहे, त्यामुळे ते मी तुम्हाला सांगू शकणार नाही. पण ठीक आहे, माझ्या मते एक चांगला सेक्टर आहे, चांगल्या पद्धतीने एक मोनोपॉली सेक्टर आहे हा, असं तुम्ही म्हणू शकता. त्यामुळे एक चांगले रिटर्न्स आपल्याला हा लॉंग टर्ममध्ये देऊ शकतो. डिव्हिडंड यील्डसुद्धा ठीकठाक आहे, काय अडचण नाही, चांगले डिव्हिडंड्स तुम्हाला मिळतील. आणि एक इंडेक्स फंड असल्याकारणाने जे काही डिव्हिडंड्स आहेत ते सुद्धा मित्रांनो तुमचे काय केले जातील, रिइन्व्हेस्ट या ठिकाणी केले जातील. आणि सध्या मित्रांनो मार्केट जे आहे ते ऑलरेडी दहा टक्के ते अकरा टक्के माझ्या मते पडलेलं आहे. ओके, सो ह्या ठिकाणी मित्रांनो ही एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे, कारण अकरा टक्के इंडेक्स फॉल झाल्या कारणाने तुम्हाला एन ए व्हीज ह्या ठिकाणी स्वस्त मिळणार आहेत आणि एक चांगला बेनिफिट तुम्हाला येत्या काही दिवसांमध्येच म्हणजे दोन ते तीन महिन्यामध्येच मार्केट सुधारल्यानंतर तुम्हाला चांगला रिटर्न ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. सो मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.